ग्रामीण भागातील लोकांचे आरोग्य सुदृढ व निरोगी राहावे याकरिता आरोग्य विभागामार्फत प्रतिबंधात्मक व उपचारात्मक सेवा दिल्या जातात. कुटुंब कल्याण कार्यक्रमापासून ते साथरोग नियंत्रण कार्यक्रमापर्यंत वेगवेगळ्या राष्ट्रीय कार्यक्रमांची अंमलबजावणी प्राथमिक आरोग्य केंद्र व प्राथमिक आरोग्य उपकेंद्र स्तरावरून केली जाते. परंतु वाशिम जिल्ह्यामध्ये मालेगाव तालुक्यात जऊळका गावामध्ये जिल्हा परिषद आरोग्य विभागाचे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आरोग्य अधिकारीच येत नाही तर लोकांवर औषध उपचार कसा होईल? या प्राथमिक आरोग्य केंद्रात इतर स्टाफ आहे, परंतु आरोग्य अधिकारीच नाहीये. आरोग्य उपचार कोण करेल असा प्रश्न निर्माण झाला आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असून अनेक गावांमध्ये साथीचे रोग पसरत आहेत. अशातच लोक आरोग्य केंद्राकडे धाव घेत असतात, परंतु या आरोग्य केंद्राची दुरवस्था इतकी बिकट असल्याने या आरोग्य केंद्रात रुग्ण येतात, परंतु आरोग्य अधिकारी नसल्याने त्यांना परत जाण्याची वेळ या रुग्णांवर आली आहे. या अधिकाऱ्यांकडे लक्ष कोण देईल का, असा प्रश्न या गावकऱ्यांना पडला आहे. शुभम धवाले यांचा रिपोर्ट, news marathi, जऊळका, वाशिम.